पाव किलो वजन तुझं.
काय रस्ता यार, लोक बनवायला सांगणार नाही का कधी?
सरपंच कधी
हा.
पैसा खाणार आहे, पैसा खाणार आहे इकडचा.
असे रस्ते बघून सेम आमच्या गावात आठवलं मला लगेच सोनखेड. सेम पहिले असंच होतं, सेम सेम. आतमध्ये पण नाही खायला काय काय कुठे चालले?
ब्रश बघायचं ना म्हणजे तुला?
नाही, चला.
नाही.
इथे एवढा उशीर लावतायत.
ठीक आहे, चल मी येतो नंतर, मी घेतो.
7 वाजता यायचंच आहे ना.
चला, आज काय दोन्ही गाड्या घरात आहेत. ते लोक गाडी येते आपण जाऊ.
हा, ते लोक 8 वाजता. हिंगाना बोलला त्याचं कागद मला घेऊन जा म्हणून.
तो पाहिजे तिथे समोर.
हा, आपलं आपलं प्रोसेस कसं होतं ते बघू ना, मग त्याला सांगू की तुम्ही लोक पाहिजे म्हणून.
आणि हे जर यांना हे करायचं असेल ना बायोमेट्रिक आणि
हा.
तर त्याच्यासाठी स्वतः लागतात.